मुंबईमध्ये मराठी माणसाची काय परिस्थिती आहे हे सांगणारा कालचा हा एक व्हिडिओ कालपासून व्हायरल होतोय. सरळ सरळ दिसतंय की काही पन्नास साठ लोकांचा जमाव आहे, तो काही लोकांना मारत मारत रस्त्यावरून घेऊन चाललाय. यात जे मार खाणारे लोक आहे ते मुंबईतल्या Dahisar भागातल्या आदिवासी सामान्य कुटुंबातील लोक आहे आणि जे कार्यकर्ते त्यांना मारत आहे तर ते कार्यकर्ते आहे शिंदे गटाच्या शिवसेनेचे. नेमकी प्रकरण काय आहे, कार्यकर्ते कुणाचे आहे, नेमकं मुंबईतल्या Dahisar भागामध्ये काय घडलं हे सगळं बघूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय विषय चौकातला. Dahisar पश्चिम भागात येणाऱ्या वॉर्ड क्रमांक एक मध्ये शिंदेच्या शिवसेनेकडून रेखाराम यादव यांना उमेदवारी देण्यात आली आहे. यादव यांनी प्रचारात बराच जोर सुद्धा लावलाय. संजय निरुपम यांची त्यांच्यासाठी सभा सुद्धा झाली. त्यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेकडून फोरम परमार आणि काँग्रेसकडून शीतल म्हात्रे या उमेदवार आहेत. Dahisar च्या विठ्ठलवाडी सोसायटी भागात रेखा यादव यांची प्रचार फेरी सुरू होती. या प्रचार फेरीमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे आठ ते दहा कार्यकर्ते सहभागी झाले होते. याच विठ्ठलवाडी सोसायटी भागात कांदरपाडाजवळ पाटील कुटुंबीय राहतं. या कुटुंबातले विजय पाटील हे सुरक्षा रक्षक म्हणून काम करतात. कांदरपाडाजवळ त्यांचं बैठक घर आहे. यामध्ये ते त्यांच्या पत्नी प्रतिमा आणि भाऊ प्रशांत आणि नऊ महिन्यांचा बाळासह राहतात. विजय पाटील यांनी केलेल्या दाव्यानुसार सोमवारी पाच जानेवारीच्या संध्याकाळी शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवार रेखा यादव यांच्यासाठीची प्रचार फेरी सुरू होती. तेव्हा दोन कार्यकर्ते थेट आमच्या घरात घुसले. तेव्हा घरात माझी पत्नी हातात नऊ महिन्यांच्या बाळाला घेऊन बसली होती. ते घरात शिरल्यानंतर मी त्यांना हटकलं आणि हे प्रचार करायची जागा आहे का असं विचारलं. विचारल्याचा त्यांना राग आला. त्यांना इथून जायला सांगितलं तर त्यांनी आम्हालाच मारहाण करायला सुरुवात केली. या सगळ्या प्रकरणाबद्दल विजय पाटील यांच्या पत्नी प्रतिमा पाटील यांनी खळबळजनक आरोप केलेत. त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं, आम्ही आदिवासी आहोत. मी माझ्या नऊ महिन्यांच्या बाळासह घरात होते. अचानक प्रचारामधला एक जण घरात आला आणि इधर करण हे क्या असं म्हणत आमच्या घरात घुसला. तो माझ्याकडे वाईट नजरेने पाहत असल्याचं माझ्या पतीच्या लक्षात आलं. त्यांनी त्याला घराबाहेर जायला सांगितलं. त्याचा त्याला राग आला. त्यानं फोन करून प्रचारासाठी आलेल्या जवळपास पन्नास जणांना बोलावलं. या जमावाने माझा नवरा आणि दिराला रस्त्यात नेऊन दगड आणि झेंड्याच्या दांड्यांनी मारहाण केली. या सगळ्या प्रकाराचा एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालाय, ज्यामध्ये हातात झेंडा आणि काठी घेतलेला जमाव चालताना दिसतोय. हा जमाव घोषणा देतोय आणि त्याचवेळी दोन पुरुषांना दांडक्याने लाथाबुक्क्या घालत मारहाण सुद्धा केली जाते. त्यांना जमिनीवर पाडून रस्त्याच्या कडेला ढकलून दिलं जातंय.
ज्या दोन पुरुषांना मारहाण होत आहे ते विजय पाटील आणि त्यांचा भाऊ प्रशांत पाटील आहे. विजय पाटील यांनी या सगळ्या प्रकाराबद्दल पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. पाटील यांच्या तक्रारीनुसार सोमवारी संध्याकाळी साडेसहा वाजता ते बायको आणि भाऊ यांच्यासोबत घरी असताना परिसरातले रहिवासी सूरज पांडे आणि सूरज यादव कोणतीही परवानगी न घेता निवडणूक प्रचारासाठी थेट घरात घुसले. त्यांना याबद्दल विचारल्यावर दोघांनी शिवीगाळ सुरू केली. विजय पाटील आणि प्रशांत पाटील या भावांना मारहाण केली. त्यांच्या पत्नीची छेड काढण्याचा प्रयत्न केला. हा सगळा प्रकार बघून प्रतिमा पाटील यांनी पोलिसांना फोन केला. पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यानंतर विजय पाटील आणि प्रशांत पाटील यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. उपचार पूर्ण झाल्यानंतर त्यांनी पोलीस तक्रार दिली. पण प्रतिमा पाटील यांचा असा दावा आहे की पोलीस सुरुवातीला आमची तक्रार घेत नव्हते, पण परिसरातल्या नागरिकांनी माझ्या नवऱ्याला आणि दिराला झालेल्या मारहाणीचा व्हिडिओ काढला. हा व्हिडिओ व्हायरल झाला, त्यामुळे पोलिसांनी तक्रार घेतली. पोलिसांनी आतापर्यंत दहा लोकांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय, पण अद्याप या प्रकरणात कुणाला अटक झाल्याची बातमी आलेली नाही. या सगळ्या जमावामध्ये काही स्थानिक उत्तर भारतीय तरुण होते, तर काही मुंबईच्या बाहेरून प्रचारासाठी आलेले उत्तर भारतीय तरुण होते, असा दावा स्थानिकांकडून करण्यात येतोय. या सगळ्या प्रकरणावरून वॉर्ड क्रमांक एक मधल्या काँग्रेस उमेदवार शीतल म्हात्रे यांनी पाटील कुटुंबियाची भेट घेतली, त्यांची विचारपूस केली. त्यानंतर त्यांनी शिंदेच्या शिवसेनेकडून Dahisar मध्ये गुंडागर्दी सुरू असल्याचा आरोप केला. जर असा प्रकार घडत असेल, एका मराठी कुटुंबाला रस्त्यावर खेचून मारहाण होत असेल तर पोलीस काय करतायत, निवडणूक आयोगाची जबाबदारी काय आहे, असं म्हणत त्यांच्या कार्यपद्धतीवर सुद्धा प्रश्न उपस्थित होत आहे. Dahisar च्या या भागात मराठी मतदारांची, त्यातही उत्तर भारतीय मतदारांची संख्या जास्त आहे. इथेच एका मराठी कुटुंबाला मारहाण झाली आहे. त्यामुळे जर निवडून येण्याच्या आधीच अशी परिस्थिती असेल तर निवडून आल्यावर काय करतील असा प्रश्न इथले नागरिक आता विचारत आहे. जर अशी घटना मुंबईत घडत असेल तर आता या प्रकरणातल्या आरोपीवर नेमकी काय कारवाई होती, राजकीय पक्ष यावर काय भूमिका घेतात आणि अशा घटनांचा मतदानावर काही परिणाम होतो का हे पाहणंही महत्त्वाचं आहे. Dahisar मध्ये घडलेल्या या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपला विषय चौकातला या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.